स्टेजवरील सर्व मान्यवर, आपल्या सगळ्यांचं स्वागत झालेलंच आहे. पुन्हा मी एकदा आपले उपस्थित बिशप थॉमस, आपले सन्माननीय आमदार राजनजी नाईक, फादर एरिक क्षितिज ठाकूर, फादर लिओ, स्टेजवरील आपले संचालक साबी डायस, मार्शल लोपेस आणि सिस्टरांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करीत आहे. माझ्या प्रिय भाविकांनो, हा सुवर्ण महोत्सव साजरा करण्यासाठी जवळजवळ गेली 1.5 वर्ष आम्ही खूप प्रयत्नशील होतो. गेल्या 1.5 वर्षापासून हे सगळं नियोजन सुरू होतं, परंतु माझ्या डोक्यावर टांगती तलवार होती आणि ती म्हणजे बदलीची. कारण बदली झाली तर इथे बदल घडून येणं फार कठीण आहे आणि अशक्य नाही पण कठीण होतं आणि म्हणून ती टांगती तलवार होती. मला वाटतं 18 एप्रिलला बिशपाने मला कॉल केला आणि बोलवलं आहे. तो कॉल येताबरोबर माझ्या पोटामध्ये गोळा आला की आता काय खरं आपल्याला इथून निघून जावं लागणार आहे आणि सगळं नियोजन केलेलं आहे त्याचं कसं होईल. बिशपाच्या समोर बसलो. बिशपाने सांगितलं, मी कुठे जायचं मला सांगितलं नाही, परंतु जाणं भाग आहे. आणि मग बिशपाला सांगितलं की गेल्या वर्षभरापासून आमचं नियोजन सुरू आहे आणि ह्या वर्षी गोल्डन जुबली सुवर्ण महोत्सव साजरा आपण केला जात आहोत. मी आमच्या सर्व भाविकांशी विनंती आहे की आपण मला एक वर्ष वाढवून द्यावं. आणि बिशपाने थोडेसे गप्प राहिले, कारण अधिकारी लवकर उत्तर देत नाहीत, ते थोडा विचार करतात आणि नंतर उत्तर देत असतात. सिस्टरना पण ते माहिती आहे, कधीच पटकन उत्तर देत नाही. आणि मग मला सांगितलं की तू जन्माला आलो होता तेव्हा काय तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला होता वाटतं, कारण सुवर्ण महोत्सव आहे. आणि मी बिशपाला सांगितलं की सोन्यासारख्या माणसाच्या जीवनात सोनेरी क्षण नेहमी येत असतात. आणि म्हणून हे ऐकल्यानंतर बिशप थोडेसे स्माईल केलं आणि मला सांगितलं, ठीक आहे, मी तुला आता उत्तर देत नाही, पण मी तुला लवकरच फोन करून सांगतो आहे. मी घरी आलो, जेवण काही पोटात गेलं नाही, कारण तलवार अजून टांगती डोक्यावर होती.
दुपारी थोडासा आराम करायला गेलो, पण झोप काही लागत नव्हती. आणि मग संध्याकाळी चहा घेतल्यानंतर बघतो तो सेक्रेटरीचा फोन आला आणि सांगितलं, बिशप तुमच्याशी बोलू इच्छित आहे. तर म्हटलं, बिशप काय झालं? तर मी तुम्हाला एक वर्ष वाढवून देतो. आणि मला थोडंसं हायसं वाटलं की बिशपाने एक वर्ष वाढवून दिलं की आपलं गोल्डन जुबली माझ्या हातून साजरी व्हावी. कारण बिशपांना माहिती होतं की माझा इकडे येण्या अगोदर गिरीजला अशी भव्य आणि दिव्य शताब्दी सोहळा देखील साजरा झाला होता आणि म्हणून जो अनुभव पाठीशी असताना बिशपाने ते माझे मान्य केलं. आणि म्हणून ते झाल्यानंतर मे महिन्याची सुट्टी आणि मग 3 जूनला मी फादर लिओला टेबलावर घेतलं आणि सांगितलं की आता तलवार म्यानामध्ये गेलेली आहे, आता आपल्याला कामाला लागलं पाहिजे. आणि पहिली मीटिंग घेतली, 10-12 कमिट्यांचं नावं लिहिली, 10-12 कमिट्या गठीत केल्या. आता नुसतं गठीत करून चालत नाही, ती काम करण्यासाठी माणसं पण आपल्याला तितकीच चांगली हवी असतात, धावपळ करणारी माणसं हवी असतात. आणि त्याप्रमाणे निरनिराळ्या माणसं आम्ही जमा केली आणि कामाला सुरुवात झाली. हाक दिल्याबरोबर निरनिराळ्या प्रकारची लोकं ह्या कार्यक्रमासाठी आणि आपलं सहकार्य देण्यासाठी पुढे आले. माझ्या प्रिय भाविकांनो, आपल्या ह्या सेंट पॉल चर्चच्या सुवर्ण महोत्सवाला सुरुवात झाली. एका मैलाचा दगड पार करताना आठवणीचा गंध त्यानं दरवळून आला आणि कितीतरी वर्ष मागे जात आहे. ज्येष्ठ आणि वयस्कर लोकांच्या डोळ्यात अनेक जुन्या चित्रांचा इंद्रधनुष्याचा उभा होता. आणि अशा ह्या वेळी हे सगळं कार्य करण्यासाठी आम्ही निरनिराळ्या समित्या गठीत केल्या. माझ्या प्रिय भाविकांनो, धर्मगुरूंचं काम केवळ श्रद्धा बांधणी कार्य करीत नसतो, तर त्याचबरोबर कुटुंब बांधणी आणि समाज बांधणी हे देखील महत्त्वाचे अंग धर्मगुरूच्या कार्याचे असतात. आणि हा सगळा विचार करून आम्ही कामाला लागलो. माझ्या प्रिय भाविकांनो, अनेक सभा, अनेक मीटिंग आमच्या झाल्या, परंतु जो उत्साह आणि जे सहकार्य लाभलं त्याला कोणत्याच प्रकारचं मोजमाप नाही. आणि त्याचं प्रत्यक्ष आज आपण पाहत आहोत की आपला हा सगळा उत्साह पाहता मला वाटतं की सगळं श्रद्धेचं हे फळ आहे. जेव्हा श्रद्धा ही भक्कम असते तेव्हा एवढी सगळी लोक उत्साहाने यामध्ये साजरी होत असतात. परंतु हे आमच्या स्वतःचं काम नाही. गेल्या 50 वर्षापूर्वी ज्या फादरांनी श्रद्धा पेरलेली आहे त्याचंच फळ आज आपण पाहत आहोत. आणि आपण पाहतो की 1949 साली मोन्सिन्योर रेमंड मेंडिस यांनी चर्चसाठी पहिले प्रयत्न केले. त्यासाठी आपल्या लोकांनी स्वखुशीने जागा उपलब्ध करून दिली. आणि आपल्या लोकांना माहिती असो की जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आपला उद्धार करण्यासाठी कोणी बाहेरचं येणार नाही, तर आपल्याच लोकांनी आपल्यामधूनच बाहेर पडून आपल्या लोकांचा उद्धार केला पाहिजे. आणि कदाचित त्याच हेतूने आपल्या लोकांनी पाहतो की जमिनी दिल्या. 1953 साली आपण बघतो मोन्सिन्योर सेबॅस्टिन वाज यांनी त्याच्यावर एक मजबूत पाया रचला. 1965 खाली फादर रस्किना यांनी नानभाटमध्ये पहिली मिस्सा आपल्या इथे साजरी केलेली आहे. आणि त्यानंतर आपण पाहतो की 1974 ह्या साली मोन्सिन्योर तवारीस यांनी नानभाट हा धर्मग्राम स्वतंत्र व्हावा म्हणून आज बिशपाकडे खूप प्रयत्न केले. आणि 1 जून 1975 साली कार्डिनल वलेरियन ग्रेशियस यांनी आपल्याला नानभाटला स्वतंत्र धर्मग्राम म्हणून घोषित केले. आणि तेथे त्या क्षणाला त्या वर्षापासून मराठी शाळा देखील सुरू झाली. माझ्या प्रिय भाविकांनो, आपले पहिले पॅरिश प्रीस्ट फादर मायकल डिसुजा यांच्या हस्ते आपण 30 जूनला अधिकृतरित्या आपण जुबली वर्षाचं उद्घाटन केलं. आणि त्यावेळेला फादर आपल्या मायकल डिसुजा आपल्यामध्ये उपस्थित होते. त्यांच्या हातून आपण उद्घाटन केलेलं आहे. त्यांना मी विनंती केली होती की आज देखील तुम्ही यावं, परंतु प्रकृती इतकीशी चांगली नसल्याकारणाने ते आपल्यामध्ये हजर राहू शकले नाही. तरी देखील फादर मायकल, आम्ही तुमची आठवण करीत आहोत आणि तुमचे श्रम आणि तुमचं साधी राहणीमान आणि तुम्ही गावात दिलेल्या भेटी आणि तुमचं कार्य हे आम्ही नानभाटकर कधीही विसरू शकत नाही. त्यानंतर आपण पाहतो की कालांतराने 1976मध्ये आपल्यासाठी मातोश्री असलेल्या सिस्टर जोहान्ना यांचं आपल्या नानभाटमध्ये पदार्पण झालं.
त्यांनी त्यांचं कार्य फार महान आहे. त्यांचा सगळा आढावा घेणं मला इथे वेळेअभावी शक्य नाही, पण त्यांची आठवण करणं फार गरजेचं आहे. आणि तेथे आपल्या समोर आहे समाज विकास प्रकल्प, तो देखील त्यांनी सुरू केलेला आहे. आणि त्या समाज विकास प्रकल्पामध्ये आपण पाहतो की त्यांनी शिवण क्लासेस आणि टायपिंग क्लासेस सुरू केले की जेणेकरून नुसती श्रद्धा पेरून चालणार नाही, तर त्या श्रद्धेला फळ येण्यासाठी आणि कामाला हाताला काम देखील मिळालं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आपण पाहतो की ह्या सगळ्या गोष्टी इथे सुरू केलेल्या आहेत. त्यानंतर होली क्रॉस कॉन्व्हेंटची स्थापना तेथे झाली. 1981 साली फादर कायस कलवालो इथे आपल्याकडे आले. त्यानंतर 1 जून 1987 रोजी फादर एलायस डिकुना, जे आज हयात आहेत, ते देखील आपल्यामध्ये येऊ शकले नाहीत, कारण तब्येतीच्या कारणामुळे. त्यांचे देखील आम्ही आज अगदी मनापासून आठवण करीत आहोत. त्यानंतर 1981मध्ये 91मध्ये फादर स्वर्गवासी फादर नेपोलियन, ज्यांनी आपल्या युवकांना एक निराळी दिशा दिली, एक निराळं वळण दिलं आणि एक तरुण तडफदार धर्मगुरू जे माझ्या क्लासमेट होते, आज ते आमच्यामध्ये नाहीत. आम्ही त्यांना खूप मिस करतो आहोत. फादर नेपोलियन, आम्ही देखील तुमची मनापासून आठवण करीत आहोत. त्यानंतर आपल्या मूलगामीमध्ये घाम गाळणारे, आपल्या सर्वांना एक मनाचा एक दिलाचा समाज तयार करण्यासाठी झटणारे, गाव परिवारांना एकत्र आणणारे फादर डेनिस कोक्याम यांचे देखील आज आम्ही यांचं स्मरण करीत आहोत आणि त्यांची देखील अनुपस्थिती आज आम्हाला फादर जाणवत आहे. परमेश्वर तुमच्या आत्म्यांना शांती देवो. त्यानंतर 1 जून 1996 ते 99 काळासाठी फादर आलेस तुस्कानो, त्यांनी देखील आपल्या चर्च हॉलचं काम सुरू केलं. परमेश्वर देखील त्यांच्या आत्म्याला शांती देवो. 1 जून 1999 ते 2005 दरम्यानमध्ये फादर डॉमिनिक फर्गोस, त्यांनी आपल्या चर्चमध्ये भरगच्च कार्य केलेलं आहे आणि एक शिस्तप्रिय धर्मगुरू म्हणून त्यांची ख्याती आहे. परमेश्वर देखील त्यांच्या आत्म्याला शांती प्रदान करो. 1 जून 2005 ते 2012 या काळामध्ये फादर एरिक अल्फान्सो, जे आपल्यामध्ये आज उपस्थित आहेत आणि त्यांच्या कार्याविषयी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. एक धडाडीचे कार्यकर्ते, शिस्तबद्ध धर्मगुरू आणि मनात योजलेलं ते तडीस नेणारे असे धर्मगुरू आणि त्यांच्याच प्रयत्नाने ही सुंदरशी वास्तू आज आपल्यासमोर उभी आहे, ते त्यांचं फळ आहे. फादर, आम्ही देखील तुमच्या मनापासून आभार मानतो आणि तुमच्या कार्याबद्दल आमची दखल घेत आहोत. त्यानंतर 1 जून 2012 ते 18मध्ये फादर रॉबिन डायस, ज्याने आपल्याला एका विशिष्ट आध्यात्मिक पातळीवर नेऊन सोडलेलं आहे, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. आणि त्यानंतर ह्या सर्वांचा समारोप करण्यासाठी मला इथे उभं राहावं लागत आहे आणि मी आज सगळ्या समारोप या सर्व कार्यकर्त्यांचा, फादरांचा विशेष प्रकारे उल्लेख करण्यासाठी आज ती जबाबदारी माझ्यावर आहे. प्रिय भाविकांनो, आपल्याकडे 9 पॅरिश प्रीस्ट होऊन गेले, त्यामधले 5 आज स्वर्गवासी झालेले आहेत. त्यांचे फोटो आपण तिथे लावलेले आहेत. त्यांच्या कार्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांना धन्यवाद देतो. 4 पॅरिश प्रीस्ट अजून हयात आहेत. Father Michael D'Souza, Father Elias D'Cunha, Father Eric Alphonso आणि फादर रॉबिन डायच आज आपल्यामध्ये काही कारणास्तव येऊ शकले नाहीत. या सर्व फादरांच्या कार्याबद्दल आम्ही परमेश्वराला धन्यवाद देत आहोत. माझ्या प्रिय भाविकांनो, आमच्या नानभाट परिसरात हे चर्च आहे, हे आमच्या शिरोमणात एक माणिक आहे. 1975पासून सुरू झालेला प्रवास 2025पर्यंत येऊन पोचलेला आहे. यात अनेक समस्यांना तोंड दिलेलं आहे, अनेक समस्यांचा सामना केलेला आहे आणि तरी देखील ह्यामधून आम्ही सर्वजण अगदी चांगल्या प्रकारे सुखरूप बाहेर पडलेलो आहोत. 50 वर्ष आमचा प्रवास सुखरूप झालेला आहे. आता शताब्दीकडे आमचा हा प्रवास आम्हा सर्वांना घेऊन जावं. त्या काळामध्ये संत पॉलच्या वचनानुसार आमच्यातील सूड भावना ही नष्ट होवं आणि मी कुठेही कसाही असो, ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो, ह्याच संत पॉलच्या वचनाने मी माझी प्रस्तावना समारोप करीत आहे. Thank you आणि have a good evening. God bless.